रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार कुलदीप शेंडे जनतेला अपेक्षित विकास घडवून आणणार कुलदीप शेंडे खोपोली नगर परिषद चुरशीची लढत कुलदीप शेंडे यांना विजयाची खात्री रायगडच्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत एकूण बत्तीस जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडते या निवडणुकीत मुख्य लढत शिवसेना शिंदे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष परिवर्तन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यात चुरशीची लढत होणार आहे या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची प्रतिष्ठापणाला लागली आहे प्रचारात जनतेतून मोठा पाठिंबा व प्रतिसाद मिळत असून महायुतीचे शिलेदार बहुमताने निवडून येतील असा विश्वास शेंडे यांनी व्यक्त केलाय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे येत्या काळात सत्तेत विराजमान होऊन मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधा देण्याबरोबरच जनतेला अपेक्षित विकास घडवून आणणार असल्याची ग्वाही महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी दिली तर विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास देखील कुलदीप शेंडे यांनी व्यक्त केलाय सावंत न्यूज ब्युरो रायगड सर खोपोली नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि आटीतटीची चुरस पूर्ण होत आहे आपल्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी महायुतीकडून मिळालेली आहे काय सांगाल कसा प्रतिसाद आहे जनतेमध्ये नमस्कार खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच नऊ वर्षानंतर इलेक्शन लागत आहे की तसं बघायला गेलं चार वर्ष तीन वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला तीन चार वर्षामध्ये जी काही कामं केली जो काही निधी दिला एकनाथजी साहेबांच्या यांच्या माध्यमातून त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना एप्रिसिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बीजेपीचे असल्यामुळे आणि वरती सरकार सुद्धा त्याचंच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात काय सांगाल विजयाची खात्री आहे आव्हानात्मक निवडणूक आहे शंभर टक्के विजयाची खात्री आहे खोपलीकरांचा सर्वांचा पाठिंबा मला आहे आणि एकंदर जे काही विकास कामं केंद्र सरकारकडून महाराष्ट्र शासनाकडून ज्या ज्या योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या आम्ही प्रामाणिकपणे आतापर्यंत राबवलेल्या आहेत खोकलीमध्ये जे काही हॉस्पिटल असेल नवीन आता नाट्यगृहाचं सुशोभीकरण झालेलं आहे नवीन लाईट्स नवीन रस्त्याचं सुद्धा एकशे वीस कोटीचं रुपयाचं सँक्शन झालेले आहेत कॉन्क्रीटीकरण सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि नवीन जी काय आमची भुयारी गटर योजना आहे तिला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अजून दर्जेदार प्रकारचं काम करण्याचं आम्ही ठरवलेलं असल्यामुळे खोकलीच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे विकासाचं विजन काय आतापर्यंत अशा कोणत्या गोष्टी अशा प्रलंबित आहेत की येत्या काळात जनतेला अधिक फायद्याच्या ठरतील ज्या आपल्याकडून होतील आम्ही जनतेच्या आमच्या याच्यामध्ये सर्वात मुद्दा आहे हॉस्पिटलचा हॉस्पिटलच्या मुद्द्यामध्ये आम्ही त्याचं चांगल्या प्रकारचं चा, इन्फ्रास्ट्रक्चर आता तयार झालेलंच आहे तर त्यामध्ये चांगल्या प्रकारचे इक्विपमेंट्स आणि चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर आणण्यासाठी आम्ही उपजिल्हा रुग्णालयाची मागणी करणार आहोत आमचे दोन्ही भाजी मार्केट आहेत शि असतील त्यानंतर आमचं कुपुलीतला असेल तिथल्या सुद्धा चांगल्या प्रकारचं एक लोकांना सेवा मिळावी त्या हिशोबाने एक साफसुधर स्वच्छ असं सा भाजी मार्केट आम्ही त्यांना देण्याचं योजलेलं आहे येणारी आमची पाणी पुरवठा आहे त्यामध्ये अजून जी काय शहरीकरण वाढत आहे त्या माध्यमातून सुद्धा नवीन पाणी पुरवठा योजना आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे येणाऱ्या ज्या काय आमच्या परिवहनच्या ज्या काय त्रुटी असतील वाशीवरून एन एम टीच्या संदर्भात त्याच्या आम्ही पूर्णपणे चांगली सेवा देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे तरुण तरुणी असतील युवती असतील यांच्या सक्षमीकरणासाठी सबलीकरणासाठीचं काय धोरण आहे तरुण तरुणीच्या याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तीन याच्यामध्ये काम करणार आहोत की पहिल्यांदा त्यांना एक चांगल्या प्रकारचं खेळाचं मैदान असणं गरजेचं आहे त्यानंतर त्यांना एक चांगलं लोककेंद्र किंवा एखादं चांगलं प्लॅटफॉर्म की जेणेकरून एक चांगल्या प्रकारचं कला केंद्र त्यांना प्लॅटफॉर्म उभं करता येईल दुसरी गोष्ट म्हणजे आमची तर आय टीआयचा जो काही ट्रेड कमी आहे आणि इमारत खूप अजीर्ण अवस्थेत आहे तर त्या संदर्भात आम्ही शासनाची पाठपुरावा करून चांगली जागा देऊन त्यांना एक चांगल्या प्रकारची ट्रेड वाढतील ह्या हिशोबाने नवीन बिल्डिंग करण्याचं ठरलेलं आहे ही निवडणूक जिंकण्याची खात्री आहे कशा पद्धतीने की आव्हान उभं आहे प्रतिस्पर्धी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचारामध्ये उतरलेले आहेत काय वाटतंय आव्हान वाटतंय की सोपी सहज लढाई आहे इलेक्शन आली म्हणजे आव्हान आलं संघर्ष आलं सर्वच गोष्टी आल्या परंतु ज्या पद्धतीने आमदार साहेबांच्या माध्यमातून डेव डेव्हलपमेंट झालेली आहे आणि दोन्ही इंजिन म्हणजे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे खोकोलीकरांचा ठाम विश्वास झालेला आहे की शिवसेना बी जे पी महायुतीच्या सर जे काही उमेदवार उभे आहेत त्यांच्यापाठी मग पूर्णपणे जनता ठामपणे उभी राहणार आहे त्यामुळे मला एकदम जो काही विजय दिसतोय तो आमचा सुकर होणार आहे अनेक वर्षापासून आपलं कुटुंब नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये आहे वडिलांपासूनचा जो काही वारसा आहे तो आपण या ठिकाणी पुढे नेत आहे जनसंपर्क आहे विकासात्मक दृष्टी आहे याचा फायदा या निवडणुकीत कसा होईल आणि जनतेला आव्हान काय आहे माझी तमाम जनतेला आव्हान आहे की माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीने नगराध्यक्ष असताना कामं केलेली होती की ती कामं अजून वीस तीस वर्ष संपूर्ण जनता लक्षात ठेवलेली आहेत अशा प्रकारचीच ठोस कामं माझी सुद्धा इच्छा आहे की गेल्या वीस पंचवीस वर्षानंतर पुढच्या भविष्यात जनता बोलू शकते की कुलदीप शेंडे नगराध्यक्ष होऊन गेला त्या प्रमाणात त्याच्या माध्यमातून खूप प्रभावीपणे काम झालेलं आहे त्यामुळे माझं जनतेला पूर्णपणे आव्हान आहे की तुम्ही संपूर्ण आमच्या आमदार साहेबांच्या आणि शिवसेना पी युतीच्या सर्व उमेदवारांच्या मागे ठाम उभे राहा विकासाच्या मागे ठाम उभे राहा आणि आमची जी काही धनुष्यमान निशाणी आहे आणि कमळाची निशाणी आहे त्याच्यावरचं बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय करा धन्यवाद